हाय, आज आहे पौर्णिमा आणि पौर्णिमेचा चंद्र खिडकीतून दिसत होता. थोड्या वेळापूर्वी मी भाजी साफ करायला बसले होते तेव्हा असं काहीसं दृश्य होतं. सूर्य मावळतीला गेला होता, पण त्याच्या किरणांनी सगळीकडे असा सोनेरी कलर पसरला होता. आज बनवायची आहे कारल्याची भाजी, पण कारली कुणालाच आवडत नाही. थोड्या इंटरेस्टिंग पद्धतीने कारली बनवूया, भरलं कारलं. त्यासाठी मी सफेद तीळ, शेंगदाणे, खोबऱ्याचा किस, लसूण हे सगळं भाजून घेऊन त्याचा कूट करून घेतला आहे. त्यामध्ये सगळे मसाले ॲड केले, मिरची पावडर आणि मीठसुद्धा ॲड केलं. भरलं कारलं बनवायचं आहे म्हणून मग मी कारल्यामध्ये थोडंसं हळद मीठ लावून वाफळायला ठेवले आहेत. आणि खिडकीतून पहा ना किती छान दृश्य दिसतंय. पौर्णिमेचा चंद्र, त्याचा चंद्रप्रकाश, खूप छान व्ह्यू क्रिएट झाला आहे. आता आपल्याला कारल्याला फोडणी द्यायची आहे, म्हणजेच कारले भरून घेतले आहेत. ते फ्राय पॅनमध्ये तेल टाकलं, तेलात जिरे आणि हे सगळे भरलेले कारले ॲड केले आहेत. क्रंच येईपर्यंत कारले होऊन द्यायचे आणि कारल्याची भाजी तयार झाली.